शिवनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. शिवनामाचं अमृत पिले बाई ग, शिवनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. अमृत पिले दोन थेंब, अमृत पिले दोन थेंब, अवघा दिसे ब्रह्मांड, अवघा दिसला ब्रह्मांड, अवघा दिसला ब्रह्मांड. शिवनामाचं अमृत पिले बाई ग, शिवनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. अमृत पिले एक घोट, अमृत पिले एक घोट, हृदयामध्ये बसले नीट, हृदयामध्ये बसले नीट. शिवनामाचं अमृत पिले बाई ग, शिवनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. अमृत पिले एक वाटी, अमृत पिले एक वाटी, शिवपिंडीवर बेल पानाची दाटी, शिवपिंडीवर बेल पानाची दाटी. शिवनामाचे अमृत पिले बाई ग, शिवनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. अमृत पिले एक प्याला, अमृत पिले एक प्याला, ओम नमः शिवाय मंत्र गाईला, ओम नमः शिवाय मंत्र गाईला. शिवनामाचं अमृत पिले बाई ग, शिवनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. रात्रंदिन शिवनाम जपले, रात्रंदिन शिवनाम जपले, रात्रंदिन शिवनाम जपले, जन्म मरण सोडविले, जन्म मरण सोडविले बाई, जन्म मरण सोडविले. शिवनामाचं अमृत पिले बाई ग, शिवनामाचं अमृत पिले बाई ग. निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. आले महादेव पाराबती, मांडीवर बसले गणपती. बेल वाहू शंकराला, फुल वाहू पार्वतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. शिवशंभू माझा साधा भोळा, त्याला वाहूया श्रीफळ अक्षदा. शिवशंभू माझा साधा भोळा, त्याला वाहूया श्रीफळ अक्षदा. बेल वाहू पिंडीला, बेल वाहू पिंडीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. आले महादेव पाराबती, मांडीवर बसले गणपती. बेल वाहू शंकराला, फुल वाहू पार्वतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. हिरव पातळ पार्वती मातेला, हिरवा चुडा भरू हाताला. हिरव पातळ पार्वती मातेला, हिरवा चुडा भरू हाताला. खन नारळ ओटी देऊ पदराला, खन नारळ ओटी देऊ पदराला. दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. आले महादेव पाराबती, मांडीवर बसले गणपती. बेल वाहू शंकराला, फुल वाहू पार्वतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. हळदी कुंकू हार गणपतीला, हळदी कुंकू हार गणपतीला. टाळवीना मृदंग वाजे भजनाला, टाळवीना मृदंग वाजे जनाला, वंदन चरणाला, वंदन चरणाला. दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. आले महादेव पाराबती, मांडीवर बसले गणपती. आले महादेव पाराबती, मांडीवर बसले गणपती. बेल वाहू शंकराला, बेल वाहू शंकराला, फुल वाहू पार्वतीला. दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. काशीचा सोनार बोलवा ग, काशीचा सोनार बोलवा ग, महादेवाच्या पायाला तोड बनवा ग, महादेवाच्या पायाला तोड बनवा ग. गंध ग विभूतीच घेऊन ताट, गंध ग विभूतीच घेऊन ताट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. आला आला ग शिव पुजारी आला, आला आला ग शिव पुजारी आला. शिवलिंगाचा अभिषेक झाला, शिवलिंगाचा अभिषेक झाला. बेलान फुलान सजवू छान, बेलान फुलान सजवू छान, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, बेलफूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. उज्जैनचा लोहार बोलवा ग, उज्जैनचा लोहार बोलवा ग, महादेवाला त्रिशूल घडवा ग, महादेवाला त्रिशूल घडवा ग. उद कापूर लाविला भरमसाठ, उद कापूर लाविला भरमसाठ, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला, वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. बेल वाहिला पिंडीला, हळदी कुंकू पार्वतीला, बेल वाहिला पिंडीला, हळदी कुंकू पार्वतीला, चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला, वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. मंजुळा वाहिला विठ्ठलाला, हळदी कुंकू रुक्मिणीला, मंजुळा वाहिला विठ्ठलाला, हळदी कुंकू रुक्मिणीला, चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला, वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. भंडारा वाहिला खंडोबाला, हळदी कुंकुमाचा बाणाईला, भंडारा वाहिला खंडोबाला, हळदी कुंकुमाचा बाणाईला, चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला, वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. हार गजरे राधिकेला, फुल वाहिले श्रीकृष्णाला, हार गजरे राधिकेला. फुल वाहिले श्रीकृष्णाला, चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल वाहिला. चरणी माथा ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला वाहिला वाहिला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला वाहिला वाहिला, महादेवाला बेल मी वाहिला. बुक्का वाहिला तुकारामाला, बुक्का वाहिला तुकारामाला, टाळविना भजनाला, टाळविना भजनाला. चरणी माथा ठेविला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला वाहिला वाहिला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला वाहिला वाहिला, महादेवाला बेल मी वाहिला. इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच. इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच. महादेवाला जाईन खांद्यावर कावड घेऊन, महादेवाला जाईन खांद्यावर कावड घेऊन, कावडीत पाणी भरीन बाई गंगेच, कावडीत पाणी भरीन बाई गंगेच, गंगेच ग माझ्या भोळ्या शंभूच. इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच. शिंगणापुराला जाईन पायी पायी वारी करीन, शिंगणापुराला जाईन पायी पायी वारी करीन, मुखान गाणं गाईन बाई मी महादेवाचं, मुखान गाणं गाईन महादेवाचं. देवाचं ग माझ्या भोळ्या शंभूच, देवाचं ग माझ्या भोळ्या शंभूच. इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच. महादेवाचं ठाण गडावर बेल फुल वाहीन, महादेवाचं ठाण गडावर, महादेवाचं ठाण गडावर बेल फुल वाहीन, बेल फुल वाहीन, दर्शन घेईन महादेवाच्या नंदीच, दर्शन घेईन महादेवाच्या नंदीच. नंदीच ग माझ्या भोळ्या शंभूच, नंदीच ग माझ्या भोळ्या शंभूच. इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, इथून देऊळ दिसतंय महादेवाचं. भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच. शंभू सदा शिव महादेवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. शंभू सदा शिव महादेवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. अभिषेक दह्या दुधान, गंगेच्या पाण्याची धार वाहे पिंडीवर. अभिषेक दह्या दुधान, गंगेच्या पाण्याची धार वाहे पिंडीवर. गंध चंदन तुझ्यासाठी देवा, गंध चंदन तुझ्यासाठी देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. शंभू सदा शिव महादेवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. 108 बेल वाहते मी तुझला, पार्वती गणपती संगे दर्शन द्यावे मजला. 108 बेल वाहते मी तुझला, पार्वती गणपती संगे दर्शन द्यावे मजला. दवना धोत्रा आवडे तुला देवा, दवना धोत्रा आवडे तुला देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. शंभू सदा शिव महादेवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा.
कैलासीचा तू भोलेनाथ जाऊन बसला पहाडात. कैलासीचा तू भोलेनाथ जाऊन बसला पहाडात. त्रिशूल डमरू तुझ्या हाती देवा, त्रिशूल डमरू तुझ्या हाती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. शंभू सदा शिव महादेवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. मोठा महादेवा आळविते तुला, मोठा महादेवा आळविते तुला, भक्त कावड घेऊन येतील तुझ्या दर्शनाला, भक्त कावड घेऊन येतील तुझ्या दर्शनाला. हर हर महादेव बोला, हर हर महादेव बोला, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. शंभू सदा शिव महादेवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग. पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग, पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग. पार्वती माता पतिव्रता भाव तिचा खरा होता, पार्वती माता पतिव्रता भाव तिचा खरा होता. बसून आली आज सिंहावरी ग, बसून आली आज सिंहावरी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग. पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग, पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग. नीलकंठ महादेवाचा नाद घुमला डमरूचा, नीलकंठ महादेवाचा नाद घुमला डमरूचा, नाद घुमला डमरूचा. ध्यान लावून बसला शिखरावरी ग, ध्यान लावून बसला शिखरावरी ग. सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग. पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग, पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग. सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग. गणपती बाळा महान रिद्धी सिद्धी शोभे छान, गणपती बाळा महान रिद्धी सिद्धी शोभे छान. धावत धावत बसून उंदरावरी ग, धावत धावत बसून उंदरावरी ग. सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग. पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग, पार्वती शंकर नांदती कैलासावरी ग. सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला, मी कशी जाऊ वारीला ग बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला, टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो, मला करावे वाटे चार धाम बाई, मला करावे वाटे चार धाम, पण घरी माझ्या आल्या मुली दोन, पण घरी माझ्या आल्या मुली दोन. एक झाली बाळातीन, दुसरी आली रागान, एक झाली बाळातीन, दुसरी आली रागान. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला, म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला, टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो, मला करावे वाटे बाई चार धाम, मला करावे वाटे चार धाम. माझ्या घरी सुना आहेत दोन, माझ्या घरी सुना आहेत दोन. एक आहे कामाला ऐदी फार, दुसरी गेली माहेरी निघून, दुसरी गेली माहेरी निघून. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. मला करावे वाटे बाई चार धाम, मला करावे वाटे चार धाम. माझ्या घरी आहेत म्हशी दोन, माझ्या घरी आहेत म्हशी दोन. आणि त्याचं काढत नाही कोणी शेण, दूध काढील कोण. तिचं काढत नाही कोणी शेण, दूध काढील कोण. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. मला करावे वाटे बाई चार धाम, मला करावे वाटे बाई चार धाम. पण माझ्या घरी सासू सासरे म्हातारे दोन, माझ्या घरी सासू सासरे म्हातारे दोन. एक आहे खाटल्यावर पडून, एक आहे खाटल्यावर पडून, एक गेलं आताच मरून. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. असे बाई एक दोन तीन, आहो असे एक दोन तीन, नातू आहेत मला सहा जण, नातू आहेत मला सहा जण. दोन आहेत पाळण्यात झोपून, एक आहे मांडीवर बसून. दोन आहेत पाळण्यात झोपून, एक आहे मांडीवर बसून. सध्या पैसे नाही म्हणून नाही पाहिला शेगावाचा गजानन. सध्या पैसे नाही म्हणून नाही म्या पाहिला शेगावीचा गजानन. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. एका जनार्दनी पंढरी राया, एका जनार्दनी पंढरी राया, इथूनच पडते देवा तुझ्या पाया, इथूनच पडते देवा तुझ्या पाया. बोला पंढरीनाथ भगवान की जय. टूर निघाला काशीला न बाई मी कशी येऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी येऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी येऊ वारीला.